जालनाजवळ समृद्धी महामार्गावर फॉर्च्युनरला भीषण अपघात. दिनांक सत्तावीस चार दोन हजार पंचवीस रोजी दुपारी एक वाजून वीस मिनिटं जवळपास हा अपघात घडला आहे. या अपघातात एक महिलाचा मृत्यू झाला आहे, तर दोघे गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. चॅनल नंबर तीनशे सत्तर पाचशे साठ नागपूर कॉरिडोर निधोना शिवार या ठिकाणी अपघात झाला म्हणून ड्युटीवर असलेले पोलीस उपनिरीक्षक अशोक काळे सोबत पोलीस अंमलदार खराडे बक्कल नंबर पंधरा एकोणनव्वद महामार्ग पोलीस केंद्र जालना व महाराष्ट्र सुरक्षा बलाचे सुनील राठोड, मनोज राठोड, वमई व लहू जाधव असे तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता फॉर्च्युनर कार क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस पी वीस पंच्याऐंशी टोयोटा कंपनीची फॉर्च्युनरचा चालक अमर प्रजापती, त्याची पत्नी सुनील अमर प्रजापती व मुलगी पायल मुंबई वेस्ट असे हे सदर वाहनाने संभाजीनगर औरंगाबादकडून नागपूरकडे जात असताना चॅनल नंबर तीनशे सत्तर पाचशे साठ निधोना शिवार येथे चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने सदर कार ही ड्रायव्हर साईड उजव्या बाजूला बॅरिकेडला जाऊन डाव्या साईडच्याच डाव्या साईडला चाल जाणाऱ्या अज्ञात वाहनाला धडकून पलटी झाली. त्यामध्ये सुनील अमर प्रजापती यांना गंभीर मार लागून मयत झाले झाली. मुलगी पायल ही पण गंभीर जखमी झाली. त्यांना तात्काळ समृद्धीवरील क्यू आर व्ही व आर पी व्ही यांच्या मदतीने बाहेर काढून समृद्धीवरील ॲम्ब्युलन्सने तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालय जालना येथे पाठवून सदर अपघातग्रस्त वाहन हे हायड्रोच्या सहाय्याने बाजूला करून वाहतूक सुरळीत केली. सदर वाहनातील प्रवाशांनी सीट बेल्ट लावले नव्हते असे पोलिसांनी सांगितले आहे. प्रभारी अधिकारी रामदास निकम, पोलीस उपनिरीक्षक, महामार्ग सुरक्षा पथक जालना यांनी घटनास्थळी भेट देऊन अपघाताची पाहणी केली आहे. आपण पाहू शकतात, फॉर्च्युनर कारला भीषण अपघात झालेला आहे. जालन्याजवळ हा अपघात झालेला आहे. यात एक महिलाचा मृत्यू झाला तर दोन जण गंभीर जखमी झाले आहे. जखमीवर सामान्य रुग्णालय जालना येथे उपचार सुरू आहे. हा अपघात इतका भीषण होता की फॉर्च्युनर कारचा पूर्णपणे चुराडा झालेला आहे. आपण पाहू शकतात, जालन्याजवळ समृद्धी महामार्गावर एका फॉर्च्युनरला भीषण अपघात झालेला आहे. या अपघातात एक महिलाचा मृत्यू झालेला आहे तर दोघे जखमी झालेले आहे. जखमीवर जालना येथील सामान्य रुग्णालय येथे उपचार सुरू आहे. Indian news त्र्याऐंशी पंधरा.